राठोड.
काय काम करता?
काय शेती, हम्म.
शेती. अजून दुसरा काय उद्योग करता का?
दुसरं काय नाही, आता घरीच बसून आहे आम्ही.
घरीच आहेत.
हम्म.
या तांड्यावर काय अडचणी आहेत तुमच्या?
आम्हाला पाणी आणि शाळा, घरकुल, येरी काहीच नाही आम्हाला.
हां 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 काहीच नाही.
हां हां,
मग आता सरकारने तुम्हाला काही दिलं नाही?
काही नाही दिलं.
हे खासदार कोण आहे जिल्ह्याचं, नगरचं, माहिती आहे का?
ते आम्हाला काही माहिती नाही.
माहीत नाही.
हां हां,
मग आता तेरा मेला मतदान होणार आहे. मग आता परत अ, सुजय विखे आहेत, निलेश लंके आहेत, दिलीप खेडकर आहेत, तर मग तुम्ही कोणाला आता म- मतदान करणार मग?
दिलीप खेडकर.
का बरं, कशामुळे त्यांना?
आमची पसंती आहे ते.
तुमची पसंती आहे.
हम्म.
अजून सोय नाही.
कशाची सोय नाही.
अं, मग ते आतापर्यंत या जिल्ह्याचे खासदार कोण आहेत माहिती आहे का?
खासदार नाही आम्हाला माहित.
मग कधी आले का तुम्हाला भेटायला? नाही. मा-
भेटायला येते नुसते मतदानापुरते, मग नंतर नाही विचारित कुणी आम्हाला.
मतदानापुरते येतात. बरं, मग तुम्हाला काय आता तुमच्या मुलांच्या अडचणी काय काय आहेत?
मुलाची अडचणी काय आहे? शाळेचीच अडचण आहे मुलाची.
शाळेची अडचणी. आता तेरा मेला परत आता लोकसभा निवडणुकीचं मतदान होणार आहे, तर परत तुम्ही मतदान करणार, पण आता नेमकं कुणाला करणार? सुजय विखे आहेत, निलेश लंके आहेत आणि दिलीप खेडकर आहेत.
आता आमचं मन आहे दिलीप खेडकरला.
कशामुळे हो दिलीप खेडकर?
ते आता ध्यान देतेच का आताच देते तर मतदान झाल्यावर मग विचारत नाही, काय माहिती त्याचं काय सांगता.
पण त्यांनाच देणार.
हा.
राजेंद्र राठोड.
काय काम करता?
ऊस तोडी.
ऊस तोडता. कोणत्या कारखान्यावर जाता ऊस तोडायला?
इकडंच आपल्या महाराष्ट्रात कुठं पण.
महाराष्ट्रात कुठल्या पण कारखान्यावर. तर तुमच्या तांड्यावर अं, काय काय अडचणी आहे, तुम्हाला कोणत्या अडचणीला सामोरं जावं लागतं?
आमच्या तांड्याच्या अडचणी म्हणजे प्रथम पाणी नाही आहे आम्हाला आणि दुसरी शाळा नाही.
हां, शाळा नाही, पाणी नाही. शाळा, पाणी म्हणजे मूलभूत सुविधा नाहीत ना.
हो.
पण आता इथपर्यंत आतापर्यंत एवढे खासदार झाले, आता सध्याचे विद्यमान खासदार कोण आहेत, त्यांनी कधी तुमच्याकडे आले का किंवा
सुजय विखे पाटील कधीच आमच्या तांड्याला कधीच भेट नाही दिली अजून अजून पण नाही.
दिले नाही? तुमचे काही प्रश्न सोडवलेत का?
काहीच नाही.
मग आता परत तेरा तारखेला अ, मतदान होणार आहे. आता परत सुजय विखे भाजपकडून आहेत, राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून निलेश लंके आहेत आणि ओबीसी समाजाचे दिलीप खेडकर आहेत. तुमची पसंती कोणाला असेल?
हो, दिलीप भाऊनी आमच्याकडं येतात, विचारपूस केलेली आहे.
हां,
आमची तीच पसंत राहणार दिलीप भाऊ खेडकर.
बरं.
बरोबर राठोड.
अ, तुम्ही काय काम करता?
ऊस तोडीतो.
ऊस तोडता. कुठल्या कारखान्यावर जाता?
वांबोरी.
वांबोरीला.
हं.
बरं बरं. आता तुम्हाला शेती आहे का?
शेती आहे पण ते डुकरं येऊन देत नाही काही त्याची.
डुकरं येऊन देत नाही तर काय पीक घेता शेतीमध्ये?
कपाशी, बाजरी.
कपाशी, बाजरी. तुमची मुलं कुठं आहेत शाळेत?
तेवढं जाते ठरवून येते गावात.
बरं बरं. मुलांच्या शाळेच्या सोयीसुविधा आहेत का इथं?
आहे पण गावात आहे, इथं तांड्यात काहीच नाही.
तांड्यात काहीच नाही.
हं.
कोण खासदार आहे जिल्ह्याचं माहिती आहे का?
विखे, सुजय विखे.
वि विश्वजी विखे.
हं.
कधी आले भेटायला तुम्हाला?
नाही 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 नाही
तुमचे काही प्रश्न सोडवले? तुमच्या भागात काही विकास झाला आहे असं वाटतंय का?
काहीच नाही का असं.
मग आता परत तेरा तारखेला परत लोकसभेची आता निवडणूक होणार आहे, तेरा तारखेला मतदान आहे, तर अ, परत एकदा सुजय विखे आहेत, निलेश लंके आहेत आणि ओबीसीचे दिलीप खेडकर आहेत, तर अ, तुम्ही कोणाला आता यावेळेस पसंती देणार?
दिलीप खेडकर.
तर कशामुळे त्यांनाच देणार?
येऊन गेले ते एक दोन वेळा भेटून गेले.
भेटून गेले.
हां,
मग तुम्हाला वाटतं का ते काम करू शकतात, विकास करू शकतात?
हा विकास करू शकतो.
संतोष राठोड.
अ, काय काम करता?
शेती.
किती शेती आहे तुम्हाला?
नाही, एकर. तीस गुंठे.
एकरभर.
हा.
मग काय पीक आहे का त्याच्यात?
पीक आता काही नाही, गहू काढलाय, पहिलं कापूस.
गहू काढलाय. मुलं शाळेत जातात का?
हा, इथं करून दिलं.
कुठं जातात? मग तुमच्या अडचणीत काय तांड्यावरचं सांगा.
शाळा नाही, पाणी नाही, अं, घरकुल नाही आम्हाला.
अजून? बरं, अजून?
मग तसंच दुसरं काही.
मग आता खासदार कोण आहे जिल्ह्याचं माहिती आहे का तुम्हाला?
नाही ना.
नाही माहिती. मग आता आता तेरा मेला मतदान होणार आहे. भाजप पक्षाकडून सुजय विखे निवडणुकीला उभे राहिलेले आहेत, शरद पवारच्या राष्ट्रवादीकडून निलेश लंके आहेत आणि ओबीसीकडून दिलीप खेडकर आहेत. तर तुम्ही कोणाला पसंती देणार?
दिलीप खेडकर.
त्यांनाच का बरं पसंती?
मग ते पुढं काहीतरी सोय करते ना, मग आम्हाला शा- सांगता येईल त्यांना.
सोय करते. बरं बरं बरं. एक हक्काचा माणूस तुम्हाला सांगता येईल.
हा.
ठीक.